अहो, तुमचं नाव तुमच्या वडिलांनी धर्मसेन ठेवलंय. आजपर्यंत कोणत्या गोष्टीची कमतरता तुम्ही या राष्ट्राला भासू दिली नाही. आणि तुमचे असणारे आणि तुमच्या पश्चात आम्ही चालवलेले हे राष्ट्र तुमच्या पावलाला पाऊल आणि तुमच्या खांद्याला खांदा लावत आजपर्यंत या राष्ट्राची धुरा तुम्ही सांभाळली, त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला सहकार्य केले. म्हणून कोणताही गोरगरीब नव्हे, पशु पक्षी देखील आपल्या राष्ट्रातून मुका, भैरा, आंधळा, पांगळा कसला जरी असला तरी तो असणाऱ्या भुकेनं आणि पाण्या वाचून वंचित राहणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देतो.
वा तात्यासाहेब, याचीच आम्ही आतुरतेनं वाट पाहत होतो की आमच्या पश्चात हे राज्य असं कोण चालवत. तात्यासाहेब, आनंद वाटला हे ऐकून आम्हाला. आपले सेवक आहेत ना, त्यांना आमची मेला पालखी तयार ठेवायला सांगा. आम्ही काशी तीर्थयात्रेला निघालो.
महाराज, काशी तीर्थयात्रा चारोधाम करायचे म्हटलं तर तुमच्या बरोबर लागणारा सर्व लवाजमा, नवे नवे सोन्या मोहऱ्या आणि रुपयाचे दागिने तुमच्या बरोबर देतो, बसण्यासाठी व्यवस्था करून देतो. त्या ठिकाणी गेला की तुम्ही जमिनीवरती बसू नका. अहो, कुठं आर्यभट्टाच्या तटाने माणसाची मन असते. इंद्र दरबारात इंद्र जसा शोभून दिसावा त्याच पद्धतीनं तुम्ही या राजगादीला शोभून दिसणारे वारस आहात. तेव्हा तुमच्या बरोबर बसण्याची ही व्यवस्था मी तुमच्या बरोबर करून देतो. लागेल तेवढा पैसा गोरगरिबांना तुमच्या असणाऱ्या हाताने दान करा आणि परत राष्ट्रात आपल्या परत माघारी या म्हणजे झालं.
ठीक आहे तात्यासाहेब, येतो आम्ही.
तुमची जाण्याची व्यवस्था मी करतो. सेवक, सेवक, अंतकरण भरून येते. हे असणारा राष्ट्राचा वारस, हे असणाऱ्या राष्ट्राचे राजे. अरे माणूस आल्याला खपत पण गेल्याला माणूस खपत नाही, बरोबर ना?
हो.
महाराज आता या तीर्थयात्रेला निघाले. आता कदाचित तीर्थयात्रा 2 दिवसाची असेल, 4 दिवसाची असेल, नवे नवे महिन्याची असेल, पण महिनाभर तरी या असणारी गादी आपली सुनी सुनी वाटणार आहे.
हो.
तेव्हा एक काम करा, महाराजांच्या जाण्याची व्यवस्था व्यवस्थित करा. त्याच्याबरोबर लागत तेवढा पैसा, दाग दागिने, खान खजिना द्या. अन्न पाण्याची कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देऊ नका. नवे नवे एक तिजोरी खाली करा आणि त्यांच्याबरोबर दान धर्मासाठी द्या. आणि लागत तर या गोरगरिबांच्या वरती लक्ष तुम्ही जातीनं ठेवा. प्रत्येकाच्या घरोघरी अन्न धान्याची पुरवठा करायची जबाबदारी तुमच्यावरती आहे. पहिल्यांदा रथ सजवा आणि महाराजांची रवानगी करा म्हणजे.
तात्यासाहेब, या राष्ट्राचा आम्ही निरोप घेतो आणि काशी तीर्थयात्रा प्रयाण होतो.
या महाराजांच्या चरणी त्रिवार
बर तात्यासाहेब, मला काय म्हणत, जरा मला घराकडून फोन आलता, जरा एक आकस्मिक गोष्ट घडली.
हा. बरोबर. काय झालंय काय नक्की?
आमच्या आजीबाई वारल्या.
आजीबाई वारले?
हो.
बरोबर. मग
कारण तुम्ही काय त्याची काळजी करू नका.
हा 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 बर बर, ठीक आहे.
दरबारमध्ये माझा भाऊ आहे, तिथं आपल्या सेवेसाठी येईल. हा, मला जाण्याची परवानगी द्या.
हा, ठीक आहे. एक काम कर, जा आणि आजीचं तोंड बघ आणि लगेच परत माघारी ये.
चालेल चालेल, येऊ का मी?
तुझी काय अडचण?
ती मेहुणीचा फोन आला होता.
कशा संदर्भात?
दाजी 2024 लागले, गरवा राहायचं कसं करू, नवं घर बांधायचं कसं करू?
दाजी हा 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 घर बांधायचं बोंबल का नको ते बोलतोय.
तात्यासाहेब, आता ह्या राष्ट्राचं तुम्ही राज.
हा ऐकून घे, भिंतीला कान असतात, फक्त तुझा आणि महाराजे गेले का याची खबर माझ्या कानावर म्हणजे झालं.
बरोबर.
दर्या वाथाने तुफान उसळावा, मेघांच्या गर्जनेने धरणीला हादरा बसावा आणि याच जंगलातील वाघ सिंहांच्या गरगाळीने जंगली श्वापदांचा थरकाप उडावा, त्याच पद्धतीने या बापूसाहेबांची अवस्था झाली. ज्या संधीची आम्ही वाट पाहत होतो ती नेमकी संधी चालून आली. थेरड तीर्थ यात्रेला कधी जाते, हे राष्ट्र सोडून कधी जाते याची आम्ही वाट बघत होतो, पण थेरड आपल्या मनानं निघून गेले. परमेश्वरानं तुला कायमची तीर्थयात्राच करण्यासाठी पाठवलं रे. असू दे,
काकडा उठला
गेला का? कोणाला केला उठला?
म्हातारा गेले
गेला ना?
काय वेळा सोडू.
आनंद झालाय,
आनंद घरी आनंद.
आनंद आनंद झालाय. एक काम करा, ज्या गोष्टीत आम्हाला आनंद झालाय ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो. अरे वा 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 वा, शिव आला शेवटून
नाही, शेवटून आलोय मग. काय म्हणलं तुम्ही?
शेवटून आलाय म्हणजे काही धार काढून आलायस का?
तुम्ही म्हणलं नाही, तुम्ही काय म्हणलं?
चॉप सेवक म्हटलं.
शेवट म्हणलं होय?
हा काय रे, त्याची आजी गेली.
मला नाही कळत नाही जरा. हा
आनंदाची बातमी म्हटलं तर माणूस मेला की आनंद होत नाही.
नाही, बरोबर आहे.
दुःखाची बातमी झाली, तुम्ही आलात, आमच्या मनाला किती समाधान वाटलं.
हो हा बर, काय करायचं?
पण आता एक काम करा, ज्या पावली तुम्ही आलाय त्याच पावली तुम्ही आता निघून जायचं.
बर, मजा काय? तुला किती जण काढला याला?
तुम्ही काय म्हणला? आले पावडी निघून जायच.
अरे पण आमचा निरोप घेण्या अगोदर जायचं.
आज तुमचा निरोध मला आलाच नाही.
सेवक, तुम्ही ज्या पावली आलाय.
तात्यासाहेब, आजचा माझा ड्युटीचा पहिला दिवस आहे.
हा हो हो हो
काय माझं चौकलं काय चुकलं तर माफ करा.
हा हा काय, म्हणूनच मी म्हणतोय तुम्ही आल्याला आम्हाला समाधान वाटते, आनंद झालाय.
हा बर, हा
पण ज्या आनंदाच्या भरात ज्या पावली आलाय त्याच पावली आमचा एक सांगावा घेऊन जायचं.
पुन्हा सांगायचं
ती आमची ती ही ती अरे ती माझी माझी लाडाची
कोणती?
कोंबडी
तारा.
हा, आपल्या दोघांची.
आपल्या दोघांची नाही ती आपल्या दोघांची.
काय ग्रामपंचायत ऑफिस आहे वैर?
शेवट ते आमची दादाची, आमच्या दिलाची दिलरुबा, आमच्या प्रेमाची तिलोत्तमा.
हा. हा. ती कुत्री.
कुत्री.
तात्या, तुम्हाला कुत्री सुद्धा पुरणार.
अरे हराम खोरा, कुत्रे नव्हे, दिलाची दिलरुबा तिलोत्तमा राणी सरकार म्हणजे आमची असणारी तारा नाही ती. तिचं आणि माझं गुप्त प्रेम आहे.
थोडक्यात सांगा, जागड कुत्ता.
हा हा. त्यांना सांगायचं तात्या साहेब अहो रात्री तुमच्या प्रेमासाठी आतुर झाले, त्यांना घेऊन ताबडतोब या म्हणजे झालं.
तात्या बोचा बसा की. जोडीदार, अ जोडीदार रे,
आलो अंडी घालते.
तुझी काय कोंबडीच्या आणून आहे का काय? तात्या लय बोलू नका. 18 वर्षे काढल्या, तुमचं 17 वर्ष जाते.
अरे हे बोलत नाही मी, ते खाली राहिले. काय झालं?
ए तारा,
कोण आहे रे बाहेर?
मी नऊ लवडे.
हा?
काय बोललास? काय बोललास? काय नाव तुझं प्रेमाने किती नलवडे.
न नवडे.
हा, मग काय बोलायचं?
कसं आहे, जीभ वाकडे असल्यामुळे आणि दोन दात पडल्यामुळे फटीत हवा जाते हो.
कसं आहे? हा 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 हा. फटीला लिपून घे, अन्यथा आमच्याकडून प्लॅस्टर करून मिळत.
तेच बोललो, नऊ लवडे. तारा,
काय रे?
ए तारा,
अरे कोण आहे बाहेर?
अगं तारा, आता किती तुला छेडायचं ही की आता बाहेर.
अरे आता मी संडास मध्ये आहे.
बरं झालं, एक काम कर, नाश्ता करून ये.
काय करू? ए तारा,
काय रे?
अगं लवकर ताबडतोब ये.
अरे मी शेठ वाटेला लावून आले.
तिला सांग, पांढरी साईडला लावून काळी साईडला लाव.
असं करू. अरे त्यापेक्षा तिला म्हणाव फॅन खाली धरी की जातील वारेन म्हणून.
ए मूर्ख, अरे शेठ लोक वाटेला लावून आले.
शेत आणि ती वय
अरे शेठ लोक.
तू नाव घेऊन ये आता. हॅलो.
हॅलो.
तारा.
हॅलो.
अगं ते तात्या साहेबांनी तुझी आठवण काढली. आठवण काढून त्यांनी 7 उसूच्या आणि 2 गाद्या फाडले त्या.
आणि तात्या साहेबांचं उठलंय म्हण.
काय डोकं उठलंय म्हणजे.
काय रे?
ए, ये लवकर बाया, ताबडतोब, आम्हाला दुसरी काम आहे ती.
आले आले, तुरीत आले.
हा, ये. तुरीत नाही ये, नाही तर उसात नाही, तुला सवच आहे ती.
याच्या बोरजाय म्हणत नाहीये.
ए, येऊ दे.
काय रे हवालदार?
तारा, 2 दिवस झाले तात्या साहेबांना झोप लागेना. तात्या साहेबांनी तुझी आठवण काढली आणि तात्या साहेबांनी सांगितले काहीही करा पण माझ्या ताराला बोलवा.
ठीक आहे, तात्या साहेबांना निरोप दे की तारा आले आहे पण बाहेर बसले आहे, आत येण्याची परवानगी मागत आहे.
एवढंच ना?
हो हो.
काय केलं काय?
सरळ
तुला टाका तुझ्या बापाला मारायला.
पाया बसला होता मच्छर, तो जर मच्छर चावला असता तर तुम्हाला डेंग्यू झाला असता, टायफॉइड झाला असता, त्यात तुम्ही मेला असता.
बरोबर आहे. मला काय तात्या साहेबांना डेंग्यू ताप होणार,
हा,
काय?
डेंग्यू ताप होणार, मलेरिया होणार.
तात्या साहेब आपल्या पुढचा दिसतोय.
डेंग्यू झाला असता, मलेरिया झाला असता, त्यात जर मेला असता, त्यात कुचाकला असता तर तुमच्या मातेला कोण हजर होतं का?
का? अच्छा, हो हो, हा हा.
काळजी कुठे बोलला असू द्या तात्या. म्हणजे आता जाऊ द्या काय.
पण मी सांगितलेली कामगिरी तारा आली.
आलिया आलिया.
अरे वा वा वा,
तात्या, तारा आली आहे, पण 2 दिवस झाले तिचं अंग बाहेर आले.
हा
ए, काय बी बोलतात ते. अंग बाहेर नाही आले.
मूर्ख माणूस आहे, नालायक आहे, लाज वाटायला पाहिजे.
मूर्ख नालायक आहे ते. त्याला काय कळतंय? लाज वाटायला म्हणजे काय?
कोणती गोष्ट कोणत्या ठिकाणी बोलायची, तू जरा हुशार आहे.
त्याला कळतंय? आला आला असले तर ती आपल्याला सांगायचे ती दावल की परत ते.
जा. हा
तुम्हाला लागणार नाही.
कसलं रगात लागले.
बलबलत्या शब्दाने तुम्ही आमचा अपमान करू नका. तुम्ही जावा आणि तुम्ही स्वतः ताराला घेऊन या.
तिला घेऊन येऊ का?
तारासाठी आमचं मन कसं बेचैन झाले.
आता
जावा तुम्ही, थांबूच नका.
तुम्ही कसा आता प्रत्येक टायमाला तुम्ही ह्या शहरात जाताय, त्या राज्यात जाताय, काय नाही ते सारा वसूल करायला.
अरे मग अरे हो हो,
आता किती दिवस झाले तुम्हाला ही नाही, हे नाही म्हणजे भेटायला भेटायला
काय हा म्हणजे आमची त्यांची गाठ भेट नाही.
तेच म्हणते
हा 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 हा, जावा.
तुम्ही शिकारीला गेला, शिकारी करून आला, किती दिवस तुम्ही हाता वागवायचे?
गेला. हो हो,
की बरं हाक मारतो तिला, मी बोलावतो तिला.
तुम्ही बोलवा. तुम्ही स्वतः जातीनिशी जा आणि ताराला घेऊन लगेचच या.
तिला लगेच असं घालतो आता हात आणि लगेच खाली आवडतो तिचा हात.
हा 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 हा, लवकर घेऊन.
हा बोलवतो. लय तानाला आलाय तात्या बरं का. अरे तारा आले आले दम काढा.
अरे आली का नाही?
काय रे सेवक, काय काम आहे?
हा काय काम आहे म्हणजे तात्याला तिकडं मगाशी सांगितलं नाही फोनवर, आठवण काढली या.
ठीक आहे, चल आलेच.
चल चल चल.
अहो तात्या साहेब, तात्या साहेब,
आली आहे की आता?
अरे मग हराम करू तुम्ही या ठिकाणी काय करताय?
मगाशी आली नव्हती तरी एवढा माझ महिना, आता आली तरी असं काय करायला लागलाय?
तुम्ही तिला थांबू नका.
हा ना?
तिला आणि मला गुप्त चर्चा करायची आहे. तुमचं या ठिकाणी काय काम आहे?
आम्ही जातो, तुम्हाला काय लगेच कोंबड्यावर चटका करायचा असला करून घ्या.
हा
म्हणजे आम्ही कसं आहे, आम्ही आमच्या बाहेर जातो, ड्युटी करतो.
हा हा
आता तुम्ही बऱ्याच दिवसात आता तुमची गाडी भेटाय कुत्र्याकडे लागणार आहे लुगडं.
हा.
तुला का करायचं आहे? हरी बसला पलगावरी नाही पगार दिला माझ्या दांडक्या मारी.
बरोबर आहे.
पगाराचं काय चाललंय?
बोकड सोड म्हणलं की सोडायचं, पुन्हा उठतंय बघायचं नाही.
अजिबात बोलू नका. तारा,
तारा वाळली का?
हा
वाळली.
असू द्या. आमच्या चिंतेनं तारा आतुर झाली.
अहो तात्या साहेब, 12 वर्ष झालं आपलं गुप्त प्रेम आहे.
बोला. अरे मग
अहो ह्या कानाची खबर त्या कानाला नाही.
आजपर्यंत कोणत्या गोष्टीची खबर आपली कळाली नाही. बर मग
आपल्या प्रेमातला काटा
हा
बाजूला झाला तर
झाला नाही तो बाजूला आम्ही केलाय. तो आम्हाला काटा बाजूलाच काढायचा होता का? तर दिल्या वचनाप्रमाणे तुम्हाला आमची पट्ट राणी म्हणून या महाराज
म्हणजे ह्या राजाचे राजे तुम्ही आणि राणी मी.
ए, चल नाच. नाच, नाच, नाच. पुन्हा म्हणतोय.
काय मर्दा तू मनावर घेतलेस? जाऊ दे, सोडतेस.
हा
ए, बोला तुमचं बोला.
तारा, अगं हे कितीतरी केलं तरी हे वात्रट ते वात्रटच राहणार.
तारा ये.
आपल्या प्रेमाचा अडसर दूर झाले तेव्हा मला असं वाटतंय बऱ्याच दिवसातून तुला आम्ही आमच्या राज दरबारात बोलवले, पण जरा काय आमच्यासाठी विशेष काही मेजवानी आहे का नाही?
अहो तात्या साहेब, तुम्ही काही काळजीच करू नका.
हा
तुमच्यासाठी वाळका तुकडा आहे ते.
ए, काय बी बोलतोय ते? वारका तुकडा नाही.
खायला घालताय काय?
खास जेवण आहे, खास.
काय जेवण काय आहे?
मेंढकाची भाजी आहे. हो, हो, हो. काय तुम्हाला ऐकायला येत नाही वाटतं? भेंडी म्हणलं, भेंडीची भाजी असते.
बोंबलू नकोस.
कशाला बोंबील खातोय मी? मग काय?
बोंबेल नाही म्हटलं.
तर बोला
मारकरी माणूस आणि बोंबलाचं नाव काढतोय.
जेवणाचं बघा मला पण घाला थोडं काय.
गातो.
अहो तात्या साहेब, तुम्ही बसून घ्या, तुमची मन करून का केली जाईल.
हा, शाबास. ज्या गोष्टीची आम्ही वाट पाहत होतो.
आता तुमचं होणार आहे, ही होणार आहे. म्हणजे? हा. मग आता तुम्हाला हे आणलं पाहिजे लड पाणी.
काय आलं पाहिजे?
थोडं पाणी पिणार मिळत बाबा, काय काय ते?
अरे आमच्यासाठी मधीच आणा.
मोदी आणतो.
हा, थंड पाणी नको, घसा बसेल.
हा, कसा बसेल तुम्हाला, बरोबर आहे.
मदिरा जा.
तुम्हाला जागरणाचा कार्यक्रम माहिती
मी काय बोलतोय आई का बाबू बाय?
अरे गोंधळी नव्ह, गोंधळाच्या पाहुणा आहे ती.
स्टॉप.
लगेच घेऊन येतो.
हा, लगेच घेऊया.
तिला सांगतो कुठे ठेवलंय.
हा,
काय रा?
सेवक, आतल्या खोलीत जायचं, वरचा कप्पा सोडायचा, खालचा कप्पा सोडायचा, बरोबर मध्ये हात घालायचा आणि बाहेर काढायचं.
हा बर बर, हा. आला तसलं काढा काढी तर मला काय येत नाही बरं का. तो काढेल, तो काढ बाबा.
ए इकडे ये.
मला कसं आहे, मला
आतल्या खोलीत जायचं,
बर,
इथं काट्यात हात घालायचं म्हणलं की घ्यावं.
आतल्या खोलीत जायचं, वरचा कप्पा सोडायचा, खालचा कप्पा सोडायचा, बरोबर मध्ये हात घालायचा आणि बाहेर काढायचं.
तुझी का भावकी जळली होई?
ए मूर्ख, अरे मथुरेची बाटली,
नक्की कशाची मग?
अरे मथुरेची.
मथुरेची बाटली,
किती किती किती? अरे मदिराची बाटली
नशीब ती मथुरीची बाटली म्हणली. आता मला कळलं, वाटलं गवळण म्हणते का काय.
नक्की तिला मथुरेची म्हणाय पाहिजे होतं का यमुनेची म्हणाय पाहिजे होतं?
हा, मुतारीची बाटली ना.
वरचा कप्पा सोडायचा, खालचा कप्पा सोडायचा, मधल्या कप्प्यात हात घालायचा आणि बाकी म्हणून आणायची. बर, पण तात्या साहेब, आज आनंद वाटला तुमच्या दोघांचा जोडा बघून.
वा,
तुम्ही म्हणजे प्रभू रामचंद्र,
अरे वा,
तारा म्हणजे सीतामाई,
अरे वा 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 वा.
जोडीदार म्हणजे रावण आणि मी राजा रावण.
हा हा हा, रावण तू. अरे पोरा जोडा पण म्हटलं की लगेच सांगायला लागला. स्टॉप, काय बोलू नकोस. जोडीदार, झाली तयारी आमची.
हा, आणले हे आणले हे खायचं खायचं
काय आणलंय? काय आणलं? काय आणलंय? स्वच्छ आहे?
आणलंय चांगलं आहे, चांगला माल आहे.
तो पिऊन बघ आधी.
मला एका तोंडाला लागली की नाही तात्या साहेब, मग कसा तू कुठं खाय खाई काय निघालास का काय?
हा
सीजन संपला, ह्यात कवा ज्वारी भरायची?
काय गावात कणकी का केलाय लागलाय का?
मला वाटलं खारी काय निघालाय का.
हरामखोर मासा, एक घोट पी.
हे बघू का? हो का, तुम्ही मोठी माणसं म्हणजे नालायक असते ती.
पी. मोठी माणसं नालायक असेल.
शेट सोडा बरं.
हा, पाहून घे. याची चेष्टा तू कर.
पितो. हा.
याच्यापासून आम्हाला जर काही उपद्व्याप जर झाला किंवा कमी जास्त जर झालं तर हे राष्ट्राचे धुरा कोण सांभाळणार?
बरोबर आहे, बरोबर आहे. आता बरोबर आहे तुमचा.
तू पी, तू मेला तरी चालेल.
आम्ही मेलो चालेल, आम्हाला कोण आहे का बाई?
तुझ्या बायकोचं मी पाहिजे आणि कुटुंबाची जबाबदारी मी माझ्यावरती.
हा, असं म्हणा.
पी.
पिऊन बघतो.
हा, पिऊन बघ.
थांबा, काय झालं?
न माझ्यावर दूर धरलाय.
काय झालं माहिती का? पहिलं घोट पिलो, आत एक घोट घेतला की दुसरा घोट घेतला, मसाला लागला. अला वय काय तारा मुतली का काय याच्यात? मास्टर माणूस आहे त्याला. कालवा बिलवा काटाला काढायचं.
आमच्या तोंडावरती मदिरा थुंकले,
हा? लगा एक तर ते मुलकाचा महाग आहे. हा, आज यात थुकला होय.
आणि थुंकून घालवले.
मला वाटतंय तारा पाईप
आज थुंकून घालवला. काय केली आहे?
स्प्राईट, त्यामुळे तसा वास येतोय.
बरं असू दे, आता एक घोट आपण पिऊया.
हा.
जरा ह्यात नशे आहे. म्हणजे परत त्या ह्याच्या हातात लागली म्हणजे दिल का आपणाला म्हणून
नाही तारा, चांगली खुर्ची तयार आहे.
ए, खारी काय वाले? लगाव.
आणि बिस्किटवाले.
चंदनाच्या पलंगी सेज मखमले लाल, दोन उषा रेशमी गरम लोकरे शाल, पर झोप नाही आली, जागरण झालं काल. आहो रंग महाळे उभा असून का काटा तो नवा. बाई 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 ग ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा. झोंबतो गारवा, खरंच लीला झोंबतो गारवा. अंगणा चौक ग मला रुतली उशी, आली ना बाई ग घेते बदलून खुशी, खिडकी मधुनी खुणवीत होता, खिडकी मधुनी खुणवीत होता, चौथीचा चांदेवा ग बाई बाई, चौथीचा चांदेवा ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा. झोंबतो गारवा, झोंबतो गारवा. रागा रागान मी गेले कोण्यात ग, चिंब लावून मी पाहिलं ऐन्यात ग, मनात माझ्या घुमू लागला, मनात माझ्या घुमू लागला, मदनाचा पारवा ग बाई बाई, मदनाचा पारवा ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा. झोंबतो गारवा, खरंच लीला झोंबतो गारवा. आज आला तुम्ही केली माझी कदर,
तिची झाली कदर,
झाली नजरा नजर घेते लाजून पदर,
तिनं घेतला पदर.
खुशाल यावं जवळ घ्यावं, खुशाल यावं जवळी घ्यावा, धरून हात आडावा, ग बाई बाई धरून हात आडावा, ग बाई बाई झोपतो गारवा, ग बाई बाई झोपतो गारवा.
झोपतो गारवा, खरंच
ग बाई बाई झोपतो गारवा, ग बाई बाई झोपतो गारवा, ग बाई बाई झोपतो गारवा, ग बाई बाई झोपतो गारवा.
काय बोलतोय इकडे?
नव्ह, आखे.
काय करताय?
अगं, ह्या सध्या म्हणून मारल्यापासून माझी चांगली करायची. ए, ए, थांब जरा.
अगं पावले आवरून दे, पण माझ्या भाऊ किल्ले दे मला सांगले.
गेलं गेलं आमचं सोबत पण गेलं. कार्यक्रम एक नंबर झाला बरं का साराचा.
अरे तारा म्हणजे आमची दिलाची दिलरूप आहे, तिचं आणि माझं प्रेम आहे.
हो, कोण बी ठेवतंय तिला. ए, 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 राजू, राजू, काय नाही ठेवत नाही बे.
हा, मग एक काम करा, मी ज्यावेळेस तुम्हाला बोलवेल त्यावेळेस तुम्ही यायचे.
हा, बघ. हा, आपण तिला तर बक्षीस दिलं पाहिजे.
देऊन टाका ना.
तुमच्या आता दरबारात आहे म्हटल्यानंतर ही कशाला फुटक्यामध्ये कशाला ही 30 रुपये मिळते बाजारात.
काय करता? फुटकं म्हणजे नको. बरं मग, हा बरं मग काय करायचं?
आपण एक काम करूया, हो का, सोनं दिलं ते कधीतरी मोडणार हा ना, त्यावरच काय शानी आहे मी नाही शानी घर बांधलं अहो ती पण इकल.
काय करायचं? सोनं दिलं, मोडून खाणार. हो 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 हो. नाही, घर बांधलं. हा हा हा, घर कर.
हा
अरे माणसाला पोटाला काय कमी पडलं की माणूस विचार करत नाही.
विकणार.
हा काय करतो?
एक काम करतो, तिला एक आठवण अशी म्हणून काय कायम आठवण राहिली पाहिजे तुमची, माझी, त्याची, आपल्या दरबाराची.
चांगली आठवण द्या, चांगली आपल्या सगळ्यांची आठवण राहिली पाहिजे. हो हो.
हाय का नाही?
हा काय करतो?
एक काम करतो, तिला चांगले एक पोरग काढून देतो.
चांगलं आणि आम्ही काय तुमच्या घरात फिरू?
तरीच म्हणलं ताराचा चेहरा आणि पवार डॉक्टरचा चेहरा सारखा कसा?
तुम्ही आलात, आमच्या मनाचं मनोरंजन केलं.
अहो बोला ना तात्यासाहेब.
बरेच वर्ष झालं तुम्हाला आम्ही तुम्हाला आणा भागा देतोय, पण तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, वेशीच्या बाहेर कधी येताना तुम्ही पाहिलं असेल, जे काचेचं मंदिर आहे ते आम्ही तुमच्यासाठी सरप्राईज की तुम्हाला शाबासकी, आमच्याकडून एक प्रेमाची भेट म्हणून तो असणारा वेशीवरचा जो राजवाडा आहे, काचेचा रंगमहाल आहे, वरून दिसताना तो मंदिरासारखा दिसतोय, पण ते आतमध्ये तुमच्यासाठी काचेचा रंगमहाल आम्ही बांधून ठेवलं.
अहो तात्यासाहेब, तुम्ही तर माझ्या मनातलीच गोष्ट बोललात. अहो किती दिवस माझी नजर होती त्याच्यावरती, आज बोलेल उद्या बोलेल, पण शेवटी तुम्ही माझ्या मनातलं ओळखलंच तर.
ओळखणार नाही.
अहो तात्या साहेब, काचेचा रंगमहाल दिला, पण तुमच्या प्रेमाचं प्रतीक असं काय आहे?
हो. शबास, बरोबर आहे. अहो, कोणी जरी आलं तरी त्याला ते बाहेरून पाहिलं ते मंदिरासारखं वाटणार. त्याच्यासाठी एक आम्ही इशारा ठेवलाय की त्या असणाऱ्या दरबाराच्या समोर आम्ही एक नगारा ठेवणार.
तो कशा करता?
1, 2 आणि 3, 3 वेळा तो नगारा वाजला की समजायचं हे स्वतः.